नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम चटपटीत असं गोड, तिखट आणि आंबट लिंबूचे क्रश लोणचे किंवा उपवासाचे लोणचे कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख रंग ह्या लोणच्याला आलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर अगोदर आपण साहित्य पाहूया. इथे मी कागदी लिंबू घेतलेत, ती स्वच्छ धुवून एकदम कोरडी होईस्तोवर व्यवस्थित पुसून घ्यायची आहेत. अजिबात पाण्याचा थेंब राहता कामा नये, त्यामुळे छान आपल्याला ही लिंबू कोरडी करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर मी ते एक वाटी गूळ घेतला आहे, त्याचबरोबर एक मोठा चमचा मीठ आणि एक मोठा चमचा लाल तिखट घेतले. सुरुवातीला आपण लिंबू कट करून घेऊया. आपल्याला इथे अजून एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ज्या आपण चाकूने किंवा सुरीने लिंबू कट करणार आहोत ती सुरीही आपली कोरडी असावी. आता आपण सर्व लिंबू कट करून घेऊया. अशा छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आता आपण याच्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथं सुरीचा वापर करून ह्याच्यातील बिया काढू शकता किंवा ह्याचे तुम्ही चार भाग करून जरी नंतर बिया काढलात तरी चालेल. इथे आपल्याला सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत, एकही बी राहता कामा नये. जर बी राहिली तर आपलं जे लोणचं आहे ते कडू लागू शकतं किंवा कडवट लागू शकतं. या पद्धतीने तुम्ही हे उपवासाचे लोणचे एकदा नक्की करून पहा. इथे पाहू शकता मी सर्व लिंबूतील बिया काढून घेतलेत, तरी पण ह्याच्यामध्ये आतमध्ये कुठेतरी बी असणार, त्यामुळे आता आपण याचे चार भाग करून घेऊया. आणि पुन्हा ह्याच्यातील जर आतमध्ये आपल्याला कुठे बी आढळली तर ती काढायला सोपे पडेल. हे बघा, इथं मला बी सापडलेली आहे. ह्या पद्धतीने ह्या सर्व लिंबूचे चार भाग करून चुकून जर आतमध्ये बी राहिली तर ती आपल्याला काढता येईल. सर्व लिंबूचे आता मी भाग करून पुन्हा यातील बिया काढून घेणार आहे. आता मी ते सर्व लिंबूतील बिया काढून घेतल्यात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कापलेले लिंबू घालून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं ओबडधोबड राहिलं तरी चालेल. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने सर्व लिंबू आपल्याला असे वाटून घ्यायचे आहेत.
इथे बघा, मी सर्व लिंबू व्यवस्थित असे मिक्सरला वाटून घेतले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ, त्याचबरोबर त्याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. आता याच्यामध्ये घालायचं आहे खिसलेला गूळ. इथे मी संपूर्ण एक वाटी गूळ वापरला आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला हे चमच्याच्या साहाय्यानं छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे पाहू शकता मी व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक ते दोन तासासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून लिंबामध्ये सर्व गूळ वितळला जाईल. आता दोन तासाने इथे पाहू शकता सर्व गूळ इथे वितळला गेला आहे. हे थोडंसं चमच्याने पुन्हा मिक्स करून घेऊया. त्याला किती सुरेख रंग आलाय तुम्ही इथे पाहू शकता. चवीलाही तितकंच हे लोणचं भारी लागतं. आता आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवले, कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये आपण हे लिंबूचे क्रश घालायचं आहे. अजिबात ह्याला पाण्याचा थेंब लागता कामा नये, ह्याची पुरेपूर आपण इथे काळजी घ्यायची आहे, कारण आपल्याला हे लोणचे वर्षभर टिकवण्यासाठी बनवायचं आहे. लोणचे कढईमध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी करायची आहे आणि आपल्याला हे छान कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता हलकंसं आता हे लोणचं शिजायला चालू झालेलं आहे. त्याला हलकेसे बबल यायला लागले आहेत. मध्ये मध्ये आपल्याला हे लोणचे परतत राहायचं आहे. हे लोणचे आपल्याला परतत राहत फक्त पाच ते सात मिनिटं शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. इथे पाहू शकता आपले लोणचं आता व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर थोडंसं चमच्याने परतून घ्यायचं आहे व असंच हे पाच ते सात तासासाठी गार व्हायसाठी ठेवायचं आहे. इथे मी पाच तास बरोबर हे लोणचं गार करून घेतलं आहे. अजिबात हे कोमट वगैरे राहता कामा नये. एकदम व्यवस्थित असं गार झाल्यानंतरच हे आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचं आहे. लक्षात घ्या, काचेची बरणी ही स्वच्छ धुवून कोरडी करून नंतरच हे लोणचं त्या बरणीमध्ये ठेवायचं आहे. इथे मी व्यवस्थित ही बरणी स्वच्छ करून एकदम कोरडी करून घेतली आहे.
आता आपण हे लोणचं या बरणीमध्ये ठेवायचं आहे. आत्ताच तोंडाला पाणी सुटलं इतकं हे भारी लोणचं आपलं बनलं गेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. त्या